जनसुराज्य शक्ती पक्षाच्या पुढाकारातून वॉर्ड क्रमांक पाचमधील रुईकर पाणंद ओढ्यावरील पुलाचे काम पूर्ण, लवकरच लोकार्पण सोहळा. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष माननीय समितदादा कदम यांच्या विशेष प्रयत्नातून आणि डॉक्टर पंकज म्हेत्रे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे वॉर्ड क्रमांक पाचमधील रुईकर पाणंद ओढ्यावरील पुलाचे काम यशस्वीरित्या पूर्ण झाले आहे. हा जुना पूल वाहून गेला होता. या पुलाचे काम प्रलंबित असल्याने नागरिकांना मोठ्या प्रमाणात हालअपेष्टा सहन कराव्या लागत होत्या. विशेषतः पावसाळ्यात वाहतुकीची मोठी अडचण निर्माण होत होती. याची दखल घेत त्यानंतर नवीन पुलासाठी निधी आणून जनसुराज्य शक्ती पक्षाच्या नेतृत्वाने संबंधित विभागाशी सातत्याने पाठपुरावा करून कामाला गती दिली. सध्या पुलाची उभारणी पूर्ण झाली असून रस्त्याचे काम सुरू आहे. येत्या काही दिवसात लोकार्पण सोहळा संपन्न होणार असून या पुलामुळे नागरिकांना सुरक्षित व सुलभ प्रवासाचा मार्ग उपलब्ध होणार आहे. स्थानिक रहिवाशांनी व या कामाबद्दल पक्ष नेतृत्वाचे आभार मानले आहेत.